पायाल तिवारी फाउंडेशन आणि NSUI यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेल्या लघुपट महोत्सवात लाईव्ह ॲक्शन विभागात डोंगरा पल्याड या लघुपटाने क्रमांक पटकाविला. अभिनेते महेश मांजरेकर, महिला बालकल्याण मंत्री वर्षा गायकवाड आणि गृहराज्यमंत्री कृपाशंकर सिंह यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. स्मृतिचिन्ह, रोख रक्कम आणि प्रमाणपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. हा सोहळा SM Joshi hall येथे नुकताच पार पडला. ज्येष्ठ व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकर, अभिनेते शैलेश लोढा, नगरसेवक अभय छाजेड, नगरसेवक आबा बागुल, माजी नगरसेविका संगीता तिवारी, सिने अभिनेते मनोज तिवारी आदी मान्यवर या सोहळ्यास उपस्थित होते. या महोत्सवात 150हून अधिक लघुपटांनी सहभाग घेतला. त्यातील 32 लघुपटांची अंतिम फेरीसाठी निवड करण्यात आली. एक विनंती, and of pens, save the girl child, gift the miss plate, Umaj आणि डोंगरा पलाड या सर्व लघुपटांनी वेगवेगळ्या विभागात क्रमांक पटकाविले. तर या सर्वांना सिने अभिनेते महेश मांजरेकर, महिला बाल कल्याण मंत्री वर्षा गायकवाड, गृहराज्यमंत्री कृपाशंकर सिंह यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप होतं. चित्रपटावर कोट्यावधी रुपये खर्च होतात, पण अशा काही मिनिटाच्या फिल्म्स खूप काही शिकवून जातात असं मत अभिनेते मनोज तिवारींनी व्यक्त केलं.
जो 2-3 फिल्में मुझे एकदम बिल्कुल याद हैं, मैं देखना चाहता हूँ कौन वो लोग हैं जो ऐसी थॉट्स लाते हैं और बड़ी बड़ी फिल्मों में जहाँ करोड़ों रुपए खर्च होते हैं, 2.5 घंटे बैठने के बाद भी एक चीज़ याद नहीं रहती है और 2 मिनट में एक चीज़ बिल्कुल हिला देती है और उसे सोचने को मजबूर कर देती है। तो I am very thrilled.
या लघुपट महोत्सवात वेगवेगळ्या फिल्म्स पाहायला मिळाल्या. त्याचप्रमाणे तरुण पिढीमध्ये जागरूकता मोठ्या प्रमाणावर आहे. तर केवळ नाव, संपत्ती, परक्याचं धन, लग्नाचा खर्च यामुळे स्त्री भ्रूण हत्या होतात असं मत वर्षा गायकवाड यांनी व्यक्त केलं. पुढे म्हणाल्या, जर हे टाळायचं असेल तर पालकांनी मुलींना शिकवलं पाहिजे, तर शिक्षणाबरोबरच पुढे जाण्याची संधी उपलब्ध करून देण्याची गरज असल्याचं मत या कार्यक्रमाप्रसंगी महिला बाल कल्याण मंत्री वर्षा गायकवाड यांनी व्यक्त केलं.
मी मनापासून तुम्हाला सांगू इच्छिते की हे कार्यक्रम बघत असताना आम्हाला 5 ते 6 स्लाइड्स जे फिल्मचे दाखवण्यात आल्या त्याच्यामध्ये इतका चांगला मेसेज होता, जे अख्खा दिवस किंवा एक महिना बोलून ज्या गोष्टी समजण्यासाठी जेवढा लागेल वेळ, त्यापेक्षा 7 मिनिटांमध्ये त्यांनी जी फिल्म तयार केलेली आणि ती सुद्धा तरुण मुलांनी तयार केली, कॉलेजमधल्या मुलांनी तयार केलेली आहे. आणि मला या बाबतीचं कौतुक करायला पाहिजे मुलांचं की आज त्यांनी ही फिल्म बनवत असताना सामाजिक दृष्टिकोनातून बनवलेली आहे. कारण विषय जर बघाल तर मग स्त्री हत्या संदर्भाच्या विरोधी संदर्भामधला पहिला सेव्ह the girl child हा विषय असेल, किंवा दुसरा जे बघितलं की म्हणजे आमचे पेशंट संपत चाललेले आहेत असा तऱ्हेचा.
या महोत्सवामुळे आमचं पुणे आणखी माणसात आल्याची भावना ज्येष्ठ व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकरांनी व्यक्त केली. पुढे म्हणाले, आपण फक्त शरीरानं उत्क्रांत झालो आहोत, तर मनानं आज देखील डायनासोर राहिल्याची खंत तेंडुलकर यांनी व्यक्त केली.
तुम्ही आज या फेस्टिवलमुळं आणखी माणसात आणलं याबद्दल कृतज्ञ आहे.
इथं मी ज्या शॉर्ट फिल्म्स पाहिल्या त्या फिल्म्समधनं जे काही व्यक्त होत आहे ते परिणामकारक रीतीनं व्यक्त होत आहे, मला हवं आहे. मला असं स्पष्ट दिसतंय की आपण जे उत्क्रांत झालो, उत्क्रांत झालो म्हणतो ना, ते फक्त शरीराने उत्क्रांत झालो, मनाने आज देखील आपण डायनोसोर राहिलेले आहोत.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुधीर गाडगीळ यांनी केलं.